जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, देश है मेरा।
तर अशा प्रकारे आपल्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता लगेचच सर्व मुलांना खाऊ वाटप करण्यात येईल. तत्पूर्वी सचिन सर तुम्हा सर्वांना एक महत्वाची सूचना देतील, ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावी. या सर.
तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ न घेता थोडक्यात तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. बघा, आपल्या देशाविषयी लहान थोर सगळ्यांच्याच मनात दे आपल्या देशाविषयी आदर असतोच. म्हणून लहान विद्यार्थी तथा पालकांना सुद्धा माझी विनंती आहे की ज्यांनी कोणी कागदी तिरंगे झेंडे घेतलेले आहेत त्यांनी इथे शाळेमध्ये जमा करावे किंवा आपल्या घरी सुरक्षित असे व्यवस्थित ठेवून द्यावे, इतरत्र टाकू नये. कारण बरेचदा पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी झाल्यानंतर हे कागदी झेंडे इतरत्र असे मातीमध्ये पडलेले आपल्याला आढळून येतात. त्यामुळे आपला ध्वज किंवा आपल्या देशाचा अपमान होणार नाही याची आपण पूर्णतः दक्षता घ्यावी, अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
दोन तीन शिल्लक दे ना बे आम्हाला चॉकलेट दे, दोन दोन चार चार दे. नाही बा, गुरुची कल्ला करते बे, मी आणीन तुझ्यासाठी नंतर चॉकलेट. पारे संख्या आताच बोललो होते ना सर, झेंडा इकडे तिकडे टाकू नका म्हणून, पाय कोणतरी टाकला बी भाऊ इथं. एकच तशी आहे बे, काम झाले की कुठे काही टाकून देते तर. हे जाऊ दे, त्याच्यावर आता माती किती काही नाही लागली, नवीन नवीनच आहे, माती किती त्याच्यावर पाहिजे कोणाचा पळाच्या आधी घे आपल्या घरी घेऊन जाऊ आपण. जगण्या तू आमच्यासाठी चॉकलेट आणतो म्हणे ना रे, तू चॉकलेट ऑर्डर होता तर मग तो आणले का चॉकलेट आणले का? आणले ना, खिसा भरून आणले ना म्या. ते गुरुजी म्हणे घेऊन जा म्हणे की जेवढे पाहिजे तेवढे उरले होते ते पॅकेट आणले, दोन खिसे भरून आणले. चल तिकडे गेले देतो ना तुम्हाला. जमलं का? पण मी काय म्हणतो, आज आपण काही क्रिकेट क्रिकेट खेळायला जायचं का? काही खेळायला जाऊ ना कुठेतरी? क्रिकेट खेळायला लय जण पाहिजे बेले का, ते कमी याच्यात दम मजा नाही येत ना. ते बघ ते भूषण दहाला ते विचारू आपण, ते येते का विचारू. भूषण दा चालतं का रे? आज दुपारून सुट्टी आहे आम्हाला, आता काही टेन्शन नाही आहे. खेळायला जायचं जायचं का आपण कुठेतरी? अरे म्हणलं का खेळायला म्हटलं तर का लय जण पाहिजे ना, या दोघा चौघात मजा येते का? आपण एक काम करू ना, चला ना मस्त वावरात तिकडे मस्त हरभरा गिरभरा भाजू, मस्त पार्टी होती आपली. अबे पण हरभरा हिरवा हिरवा असता बे बऱ्याच जणाचा. ते लाईन पाटलाच्या वावरात आहे ना, ते मस्त व्हायला मस्त पकलेला आहे, ते भाजू आपण. नाही बुवा तिकडे का ते डॅनी डॅनी आबाजी भाऊ लय काळी काळीच मारते, लय खतरनाक काम आहे त्यांचं. अबे डॅनी आबाजी माहित तरी होते का, आपण मस्त एका कोपऱ्याकून जाऊन बरोबर घुलून त्याले त्याले घुलून मस्त एका कोपऱ्या काढायचा नेला की एक कवटा नेला की बस झालं. अरे भूषण आले काय, पण ते वावर किती दूर आहे बे. आपण सायकल घेऊन जाऊ ना, माई एक सायकल आहे, एक जगण्यात सायकल घेऊ, दोन सायकलवर आपण डबल सीट डबल सीट जाऊ ना. बरं रे जमते मस्त. चाल मग मी आणतो, माझी सायकल आणतो, डबी गिबी माची सगळं आणतो मी. चला मग गोटणावर या सगळेजण, हा तिथे तिथे येऊ आपण एक एका ठिकाणी.
का राजू सरपंच, या घंटा गाडीचं उद्घाटन केलं तर काही आलबंडे गिलबंडे काही नाश्ता पाणी सांगायला होतं ना?
हो कंदील आबाजी तिथं आपल्या ग्रामपंचायतच्या हॉलमध्ये आहे ना चहा पाणी.
चहा चहा काय बे, इकडे शाळेत चहा घेतला, तिथे चहा चहा काहीतरी नाश्ता किती ठेवायचा होता.
तर कुठे बी गेलं की खायलाच पाहिजे. बरं सरपंच, मग ही उद्यापासून गाडी फिरेल का आपल्या गावात? उद्यापासून सुरुवात करायची. बरं राजू, हे प्लास्टिकच्या पिशव्या इकडे तिकडे पडलेल्या राहते, त्यापेक्षा ते घंटा गाडी फिरली तर ते जाईल तरी ते गावाच्या बाहेर. आता टाकला पाहिजे बा बायानी कचरा रोज. कायच बाया कंटाळे आहे दा, टाकला पाहिजे आता, टाकला टा, काही सांगता येत नाही बा.
हो सरपंच, मी सांगतो तसं करा. पार रोज तर बाया टाकते कचरा आणून.
काय करायचं हो कंदील आबाजी?
दोन तीन हजार टोकन तयार करून घ्यायचे, दोन द्यायची की ज्या ज्या बाया कचरा टाकणार आहे त्यांनी गाडीत कचरा टाकल्यानंतर ड्रायव्हर जोडून एक टोकन घेऊन जायचं आणि मग महिना पूर्ण झाल्यावर सगळ्या बायांनी आपापले टोकन ग्रामपंचायतमध्ये आणून जमा करायचे. ज्या बायाचे टोकन सर्वात जास्त असेल अशा तीन बायांना नंबर देण्यात येईल, त्या तीन बायांना तीन साड्या बक्षीस देण्यात येईल असं सांगून द्यायचं. साडी भेटते म्हटलं की तर रोज तर येऊन कचरा टाकते ता.
काय राजो कंदीरावजी, काही सांगता राजो तुम्ही.
मग असंच करावं लागते बाबा, लालूच दाखवल्याशिवाय कोणी काही काम करत नाही भाऊ. नाही तर कोणाला गरज आहे एवढे साफसफाई ठेवायची त्याची? आपल्या घरात असं साफसफाई ठेवत नाही तर बाहेर काय साफसफाई ठेवणार आहे?
सरपंच, गाडीवर ड्रायव्हर कोण मग? भांडून ठेवलं चालते.
अबे शांतराम, माणूस कुठे रिकाम पण असते, ते ट्रिपावर जाते, इकडे तिकडे जाते. त्यापेक्षा आपला शिवलाल आहे ना, शिवलाल पण शिवलाल ठेवा, येरी तरी रिकामाच असते.
शिवलालले ठेवलं तर आपल्या गाडीचे एक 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 पार्टच गायब करल ते.
सुधरला म्हणे ना, आता चांगलं वागतो म्हणे ना.
काय सांगावं, तिची लत जाते का नाही आता पाहू. आता आपण समजते बा चांगला वागते का नाही ते. चला चला बरं, तिकडे चहा घ्यायला चला.
काय आलं का झाबरूले का लय लय दिवस येत नाही का तू? तू आला तर पाय किती मस्त वाटते. आम्ही मारते का तिकडे काम पाहा लागते ना आपल्याला. तू असल्याशिवाय का आपल्या प्रेक्षकाला बी गमत नाही ना. झाबरू पाहिजे म्हणते ना. तर जाऊ नको, दोन तीन दिवस इकडेच राहा. हा मी आता दोन तीन दिवस इकडे जाऊ. एखादी पार्टी गिटी कर लागल का? त्या दिवशी आपली थर्टी फर्स्टची कॅन्सल झाली ना. आता पाहू आपण, जमलं तर मग अं, करून टाकू एका दिवशी. हो पाहू ना मग एका दिवशी जमलं तर, नाही तर मग काय बे आपण का पार्ट्यावाले थोडी आहो. काय जायचं, जमलं तर पाहू. बरं चाल मग, मग वावरात जावं लागतील का? मोटर चालूच आहे माई. इकडं सव्वीस जानेवारी होती म्हणून मी इकडं अटकलो, त्याच्यानं ते मोटर बंद करायला जाणं जाणंच नाही झालं. तर मी ब- बंद करायला जावं लागतील का मला? चाल ना रे झाबू, तू बी चाल ना, राऊंड मारून येऊ ना तिकडे वावरातून. काय गमते तरी लगा जरासं सोबत सोबत असलं तर बोलत बोलत जाऊ. बस मोटर बंद केली की वापस येत आहे आपल्याला लगेच, काही तिकडे थांबायचं काम नाही. बरं ते हरभरा गिरभरा आहे का तो वावरात? नाही ले का या वर्षी ले का मी हरभरा पेरलाच नाही. ते वानरा झालं ताप आहे तिकडं, झाड आहे त्याच्यानं, झाडाच्यानं वानरा लय येते तर. म्हणून या वर्षी गहूच पेरला आणि ते तिया टाकला होता. तर पाहता येते ना तिकडे असले का त्याच्या वावरात तर घेता येते जसा. चल हरभरा खाले ते खाले घ्याले काय. चल चाल मग, चाल रे भान्या चाल, तू बी चाल आमच्यासोबत चाल.
ए बाबा, नाही कर घरी.
काय म्हणतो शिवलाल भाऊ?
चाल ना, ते सरपंचाचे ते तुरीचे पेंड्या सगळे आणून टाका लागतील त्याच्या वावरात.
जेवण खाऊन जाऊ ना.
जेवण खाऊन कसं बसायला पोटे काय, लवकर जाऊन येऊ मग आणखी दुपारचा कंटाळा येते. ते सरपंच आणखी ओरडतील ना भाऊ. चल आणखी कोणी दुसरे कोणी न्यायच्या आधी पटकन आणून आणून ठेवा लागल आणि ते सरपंचाला सांगून देता ते आणल्या बा म्हणून.
आले का शिवलाल? नसतं तेच काम लागलं बे आपल्या मागं. तुझ्या आम्हाला बी तकलीफ होऊ राहिली का?
तुरीमध्ये हिस्सा देतो तेव्हा नाही म्हटलं बे तो असं रे. हा तेव्हा तुला गोड वाटत होतं. चला आता चाल पटकन, टाका लागते आपल्याला ते, कारण मावर सगळं आहे बाबा ते, नाही तर मला आणखी पकडतील.
हो चाल बा चाल. तर चला मंडळी, तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज धावपळीमुळे जरा छोटासा व्हिडिओ बनला आहे, त्यामुळे तुम्ही गोड मानून घ्या. चला हरभरा भाजाची मजा आपण उद्याच्या एपिसोडमध्ये पाहू. आपले कमेंट करणारे सुरेश हाडे संभाजीनगर, तसेच निरंजन पारशी बोरगाव, त्याचबरोबर मिलिंद टाकसांडे, हेमंत भाऊ पाटील भाऊ, त्याचबरोबर शेगावचा किडा, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये कसा वाटला तेही सांगा. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.